नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण भोगीची भाजी म्हणजे खेंगाट कसं बनवायचं आणि आणि राळ्याचा भात कसा बनवायचा ते पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आत्ता जी आपण भाजी बनवणार आहोत त्या भाजीला काही भागामध्ये खेंगट म्हटलं जातं, तर काही भागामध्ये मिक्स भाजी म्हटलं जातं आणि काही भागामध्ये भोगीची भाजी म्हटलं जातं. अशी वेगवेगळी नावं या भाजीला आहेत. अगोदर आपण ही भाजी बनवण्यासाठी कोणकोणत्या भाज्या लागतात ते अगोदर पाहू. खेंगटाची भाजी बनवण्यासाठी पुढील भाज्या लागतात. भाजलेले शेंगदाणे, भाजलेले तीळ, लाल तिखट, काळं तिखट, धना पावडर, लसूण, ऊस, पेरू, बोरं, कोथिंबीर, वाटाणा, वालाच्या शेंगा, ढाळा, गव्हाच्या ओंब्या, हुरडा, वांगे, खोबरं आणि कोथिंबीर व चवीप्रमाणे मीठ. आता आपण भाजी बनवण्यासाठी प्रथम वाटण बनवून घेऊ. भाजीसाठीचं वाटण बनवताना प्रथम आपण गव्हाच्या ओंब्याचा हुरडा आणि ज्वारीचा हुरडा मिक्सरमधून बारीक वाटून घेऊ. वाटून घेतलेला ओंब्याचा हुरडा आणि ज्वारीचा हुरडा. ज्वारीचा हुरडा वाटून घेतल्यानंतर ज्वारीचा हुरडा वाटून घेतल्यानंतर आपण अगोदर तीळ वाटून घेऊ. तीळ बारीक वाटून घेतले की त्याच भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, तिखट, मीठ, धना पावडर, खोबरं हे सर्व पदार्थ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक वाटून घ्यावेत. बारीक वाटून घेतलेलं तीळ शेंगदाण्याचं कूट, हे कूट आपण जे आपण चार वांगे घेतलेले आहेत त्या वांग्यांमध्ये भरून घेऊ. आपण जे शेंगदाण्याचं कूट बनवलेलं आहे तो कूट वांग्यांमध्ये व्यवस्थित भरून घ्यावे. भाजीसाठीचा पूर्ण मसाला तयार झालेला आहे. आता आपण या भाजीला फोडणी देऊन घेऊ. भाजीला फोडणी देण्यासाठी प्रथम गॅसवर कढई ठेवावी आणि कढईमध्ये तेल टाकावे.
कढई गरम झाली की कढईमध्ये वांगे टाकून फ्राय करून घ्यावेत. वांगे तेलामध्ये चांगले दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यावेत. वांगे व्यवस्थित फ्राय करून घेतले की मिक्स ज्या भाज्या राहिलेल्या आहेत त्या सर्व भाज्या फोडणीमध्ये टाकाव्यात. वांग आणि आपण भाजीसाठी ज्या दुसऱ्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्याव्यात. भाजी व्यवस्थित परतून घेतल्यानंतर भाजी शिजण्यासाठी भाजीमध्ये पाणी टाकावे. भाजीमध्ये पाणी टाकल्यानंतर भाजी व्यवस्थित शिजवून घ्यावी. आता आपली भाजी तयार झालेली आहे. पुढे आपण रळ्याचा भात कसा शिजवायचा ते पाहू. जर तुम्हाला खेंगटाची भाजी करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील. स्वच्छ निवडून घेतलेले राळ्याचे तांदूळ. राळ्याचा भात बनवताना अगोदर थोडंसं पाणी गरम करून घ्यावे. भातासाठी पाणी गरम करून घेतल्यानंतर त्या पाण्यामध्ये थोडंसं भात शिजण्यासाठी मीठ टाकावे. पाणी गरम झाले की स्वच्छ धुवून घेतलेले राळ्याचे तांदूळ त्यामध्ये टाकावे. तांदूळ टाकल्यानंतर तांदूळ शिजण्यासाठी पातेल्यावर झाकण ठेवावे. भात शिजण्यासाठी पातेल्यावर झाकण ठेवावे. पातेल्यावर झाकण ठेवून कमी गॅसवर भात व्यवस्थित शिजवून घ्यावा. आपला भात व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. अप्रतिम चवीची भात आणि भाजी तयार आहे. जर तुम्हाला भात आणि भाजी कशी बनवायची याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोचतील. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.